आज या ठिकाणी मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि समस्त आडते, त्याचप्रमाणे हमाल मापाडी ही सगळी मंडळी एकत्र येऊन आज एक परमार्थाचा महायज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. भागवत कथेचा ज्ञानयज्ञ संपन्न होत असताना आंबेगाव तालुक्यातील संपूर्ण पंचक्रोशी या ठिकाणी उपस्थित होऊन या खऱ्या अर्थाने परमार्थिक गंगेमध्ये आज न्हावून निघालेली मी या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने याचं श्रेय ही सगळी आडते कंपनी यांनी जे काही योगदान दिलेलं आहे या योगदानातून खऱ्या अर्थाने हा ज्ञानयज्ञ संपन्न होत आहे. आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक ठिकाणी बाकीची मंडळी थोडी दुर्लक्ष करतात, परंतु या ठिकाणी असं पाहायला मिळाले की मार्केटमधला प्रत्येक घटक या ज्ञानयज्ञामध्ये आपापली जबाबदारी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पार पाडित आहे. ही कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि विशेषतः बाजार समितीचं संचालक मंडळ असेल, सभापती मंडळ असेल, त्याच्याप्रमाणे उपसभापती असेल, ही सगळी मंडळी आणि विशेष करून सर्व आडते मंडळी सगळी एक दिलाने एक जीवाने या ठिकाणी सहभागी झालेत आणि खूप आनंद पाहायला मिळाला. रामकृष्ण हरी, जय शिवराय. खऱ्या अर्थाने या मार्केट कमिटीमध्ये गेले 3 दिवस हा नामयज्ञ सुरू आहे. भागवत कथा का श्रवण करायची, कशासाठी श्रवण करायची, कसं जगावं यासाठी सगळेजण प्रयत्न करतात, परंतु कसं मरावं आणि मृत्यू येत असताना मृत्यू पावन करण्याची ही एक आगळी वेगळी महायज्ञ हा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि भागवत कथा श्रवण केल्यानंतर मृत्यू खऱ्या अर्थाने सुखकर होतो. 7 दिवसात खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचं सार्थक त्या ठिकाणी होतं. एक साधना या ठिकाणी श्रवणाची साधना, श्रवण भक्ती सुद्धा नवविधा भक्तीमध्ये श्रेष्ठ मानली जाते आणि म्हणून ही श्रवण भक्ती आज मंचरकरांना नवे नवे संपूर्ण आंबेगाव तालुक्याला मार्केटच्या माध्यमातून, मग मार्केटचे सभापती असेल निलेश स्वामी थोरात असेल, उपसभापती पानसरे साहेब असतील, त्यांचे सर्व संचालक मंडळी, त्यामध्ये आमचे अरुणराव बांगर सुद्धा असतील आणि ही सगळी आडती मंडळी यांनी खूप असं सुंदर नियोजन केलेलं आहे. आणि आंबेगावकरांना किंवा विशेष करून मंचरकरांना ही एक वेगळी पर्वणी आहे की आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी ही भागवत कथेचा नामयज्ञ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणून या संपूर्ण आयोजकांना मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी जे प्रमुख वक्ते आहेत ते आमचे परमवंदनीय पूजनीय आणि परममित्र आदरणीय डॉक्टर मिसाळ सर, डॉक्टर विकासानंद मिसाळ महाराज यांच्या गोडवाणीतून या ठिकाणी हा गेले 3 दिवस आणि उद्याचा मला वाटतं चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसामध्ये ही कथा त्या ठिकाणी पदार्पण करत आहे आणि उद्याच्या कथेमध्ये तिसऱ्या स्कंदाला त्या ठिकाणी प्रारंभ होतोय आणि या तिसऱ्या कंदाचं श्रवण उद्या आपल्या सर्व मंडळींना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
राधे राधे
राधे राधे.